माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत.
तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील अध्याय एकविसावा कथासार. पाहूयात आपण. सुंदर देवालये निर्माण करताना चौक आणि बैठका आदींची सिद्धता केल्यावर अखेरीस कळसाची बांधणी केली जाते, तेव्हा त्या देवालयाला खऱ्या अर्थाने पूर्णत्व प्राप्त होते. या नियमानुसार या पोथीचे वीस अध्याय पूर्ण झाल्यावर आता हा कळसाध्याय लिहिला की swami charitra saramrut खऱ्या अर्थाने पूर्णत्वास येईल. मनुष्य देहाला विसर्जित करण्याची इच्छा श्री स्वामींच्या मनात आली आणि त्यांनी बहुधान्य संवत्सर चैत्र मास कृष्ण पक्ष त्रयोदशी शके अठराशे आणि मंगळवारी अवतार समाप्त केला. दिवसाच्या चतुर्थ प्रहरी श्री स्वामी निजानंदामध्ये निमग्न झाले. सेवेकरी तसेच भक्तजनांना अपार दुःख झाले. सर्वजण आक्रोश करू लागले. समाधिस्थ होण्याआधी श्री स्वामींनी ज्या लीला घडविल्या त्यांचे वर्णन ग्रंथकाराने या चरित्रामध्ये केले. स्वतःविषयी माहिती देताना ग्रंथकार विष्णू बळवंत थोरात सांगतात की यांचा जन्म कोकण प्रांताच्या रत्नागिरी जिल्ह्यातील पालशेत गावी झाला. नोकरीनिमित्त ते कोपरली येथे आले आणि येथे त्यांचा परिचय शंकरशेठ यांच्यासोबत झाला. शंकरशेठ श्री स्वामी भक्त होते. त्यांच्यामुळेच थोरात श्री स्वामींकडे आकर्षित झाले आणि स्वामी चरित्र लिहिते झाले. अखेरच्या अध्यायामध्ये ग्रंथकार थोरात यांनी श्री स्वामी चरित्र सारामृताची अवतरणिका दिलेली आहे. त्यासोबत या ग्रंथाच्या वाचनाचे कोणते फल प्राप्त होईल याविषयी भाष्य केले आहे. हे चरित्र वाचणाऱ्या प्रत्येकावर श्री स्वामींची अखंड कृपा राहो अशी विनंतीही ग्रंथलेखकाने सरते शेवटी श्री स्वामींचरणी केलेली आहे. अशा प्रकारे अध्याय एकविसावा समाप्त झाला. माऊलीनो, तुम्हाला जर याच्या आधीचे अध्याय ऐकायचे असेल तर त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि जाता जाता कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. झालेली सेवा श्री स्वामींचरणी अर्पण.
माऊलींनो, तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.